Pachora Bhadgaon विधानसभेतील शिवसेना उबाठा गटाच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांनी आज दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी आपल्या असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीत जाहीर पक्षप्रवेश केला आहे. मुंबई येथे पार पडलेल्या या पक्षप्रवेश सोहळ्याला भाजपा प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण, संकटमोचक नेते गिरीशभाऊ महाजन, राज्याचे मंत्री नितेशजी राणे आणि महामंत्री विजयजी चौधरी, पाचोरा भडगावचे भाजपा विधानसभा निवडणूक प्रमुख अमोल भाऊ शिंदे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या प्रवेशामुळे पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघात भाजपाची ताकद दुपटीने वाढली असून कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. तर या पक्षप्रवेशाने भारतीय जनता पक्षाची ताकद पाचोरा भडगाव मतदारसंघात निश्चितच वाढेल, असे प्रतिपादन विधानसभा निवडणूक प्रमुख अमोलभाऊ शिंदे यांनी केले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.